का? ओ थांबा हो. ऐका, रोहित निटवे हा नात्या पुत्याचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि गणेश तिथे याच गावचा भाचा आहे. युनिव्हर्सिटी चॅम्पियन, अनेक पदकाचा मानकरी आणि महावीर वाघमोडेचा भाचा आहे. हरियाणाला सराव करतो. हो ऐका, एक आणि दोन नंबरची कुस्ती बरोबर लागते. गावकऱ्यांनी सलामी द्यावी, यात्रा कमिटी आणि पाहुणे आबासाहेब सलामी द्या दोन्ही पैलवानची. आता दोन्ही दोघं समोर उभा राहा. शांतता. ए बा इकडे सर, एका साईडला उभा राहा की दोन्ही संघ लावा कुस्त्या पण जरा. हा असं असं, हा ओके गुड, धन्यवाद. शबास आहे. मान्यवराच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ आणि खंडोबा देवाची यात्रा या महाराष्ट्रातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं आदर्श कुस्ती मैदान आणि शेवटची कुस्ती.